Guys, welcome my blog. आता आम्ही पिठोरीला आलो बेलोलीला. इथे सगळं पिठोरीचं सामान ते तिथे किचन. आमच्या बापूई पिठोरी लावायला घेतली. जे देव आहेत ना, ते सगळे 16-16 आहेत. आमच्या पिठोरीला सगळी या आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा का आमची पिठोरी चांगली आहे का नाही. सगळ्यात पहिले आमच्या बापूई लव लावायला घेतलं, मग नंतर आमच्या बापूई तेड लावायला घेतलं. हे लावल्याच्या नंतर मला बापूई अंगठी घालायला दिली. तर लगेच आमच्या इथं वौसा बनवलेला आहे. त्याच्यामध्ये लव, चिंच, आंबा आणि दिव असं सगळं बनवलं आहे. आता आमची आरती झाली. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.